येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं नवमतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी नागपूर जिल्ह्यात निवडणूक आयोगाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. जिल्ह्यातल्या मौदा तालुक्यात असलेल्या Vilasrao Deshmukh college of engineering and technology इथं नवमतदारांना मतदान प्रक्रिया, मतदानाचं महत्त्व, युवकांची भूमिका आणि जबाबदारी आदी विषयांवर तज्ज्ञ मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच पेंटिंग, वक्तृत्व स्पर्धा, पथनाट्य, प्रश्नमंजुषा यासारख्या स्पर्धांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृतीवर गाण्याचं सादरीकरण केलं.
मी रिसेंटली आता अठरा वर्षाचा झालेला आहे आणि मला मतदानाचा हक्क मिळालेला आहे आणि तो मी बजावणारच. असं बघायचं की समोर जाऊन आपल्याला भविष्यात तो व्यक्ती किंवा तो Politics वाला आपल्या समोर जाऊन सहकार्य करेल. मी एवढंच सांगतो. तर एक स्लोगन आहे, एका एका मतदानाने हारते पडते सरकार, एका एका मतदानाने हारते किंवा जिंकते सरकार, तर आपला वोट जाऊ नका देऊ बेकार, आपला वोट जाऊ नका देऊ बेकार. तर सगळ्यांनी वोट करा आणि आपले हक्क बजावा.